रामकृष्ण हरी माऊली. आज तुम्हाला हा नवा वाटला असेल की सुरुवात अशा पद्धतीने केली आहे मी. नक्कीच थोडा वेगळा प्रयास माझ्याकडून आज होतोय. एक अभंग आपल्यासमोर घेऊन येत आहे. खरं तर अभंगाला शीर्षक वगैरे असं काही नसतं, परंतु आधुनिक काळात या गोष्टीची आवश्यकता वाटते म्हणून या अभंगाला मी शीर्षक दिलेलं आहे वारसा. वारसा परंपरेचा आहे, कुटुंबाचा आहे, अनेक प्रकारचे वारसे आपल्याकडे आहेतच. तर त्यातूनच कुठेतरी जाणीव झालेली आणि त्या जाणीवेतून निर्माण झालेली ही शब्दगाथा असं म्हणावे लागेल. सुरुवात करतो अशी: भोग ना चुकले कुणा ते कर्माचे, भोग ना चुकले कुणा ते कर्माचे, फळ सुकृताचे जीवा लाभे. भोग ना चुकले कुणा ते कर्माचे, फळ सुकृताचे जीवा लाभे. राहे जो जगती सत्कर्म करोनी, आनंदी होऊनी आनंदी होऊनी भोगे सुख. राहे जो जगती सत्कर्म करोनी, आनंदी होऊनी भोगे सुख. असं आहे आपल्या आयुष्याचं गणित. सत्कर्म करत राहा आणि आनंद घेऊन जगत राहा. माझ्या अल्पमतीनुसार मी प्रयत्न केलेला आहे. कुणाला पटेल कुणाला नाही पटणार, तरी आपलं काम करत राहायचं हे कदाचित परमेश्वराची इच्छा असेल. माझी आवड आहेच. पुढच्या ओळी अशा आहेत: कर्मश्रेष्ठ जाण ठेवून या भान, कर्मश्रेष्ठ जाण ठेवून या भान, तया सर्व मान जगी येथे. पाहिलं, शेवटी तुम्ही चांगलं करा, चांगलं कर्म ठेवा, त्याचा फायदा तुम्हाला या जगात नक्कीच मिळतो आणि इथेच मिळतो, याचं भान ठेवायला शिकवतो आपण. मला असं नाही म्हणायचं की मी खूप काही मोठं ज्ञान द्यायचा प्रयत्न करतो किंवा देऊ शकतो किंवा देतोय, असं नाही. पण जे वाटलं, जे अनुभवलं ते इथे सांगायचा प्रयत्न. तर अखंड सुखाचे मार्ग ठाई ठाई, अखंड सुखाचे मार्ग ठाई ठाई, स्वच्छ नेत्री पाही तोची जाणे. आता तुम्ही जर विचार केलात की जिथे जिथे सगळीकडे सुख आहे आणि प्रत्येक मार्गावरती प्रत्येक ठिकाणी जर तुम्हाला सुखाचं जर दिसत असेल आणि तेच जाणलं आपण, तेच जर समजून घेतलं, तर मला वाटतं आपल्याला काही वेगळं पाहायची आवश्यकता राहणार नाही. म्हणून ज्या जैसा भाव तसा त्यासी देव असं म्हटलं गेलेलं आहे.
तर इथे मला हेच म्हणायचं आहे, अखंड सुखाचे मार्ग ठाई ठाई, स्वच्छ नेत्री पाही तोची जाणे. जो त्या डोळ्याने त्या नजरेने पाहतो त्याला खरं तर हे सगळं चांगलं दिसतं. जग तुमच्या पाहण्यावर आहे, ना की कोणी सांगण्यावर, ना कोणी एक्सप्लेन करण्यावर, नाही का? असं माझं वैयक्तिक मत आहे. मला वाटतं तुम्हाला ही गोष्ट जाणवेल, पटेल अशी आशा करतो. शेवटचं चरण असं आहे, ऐसा हा वारसा संतांनी मांडला. आता मी काही संत नाहीये, परंतु ज्या कोणी संतांनी हा वारसा मांडलेला आहे त्यांच्या कथेतून, वाणीतून, कुठे कीर्तनकारांच्या तोंडून ऐकलेलं आहे, म्हणून या दोन ओळी लिहायचं धाडस मी करू शकलो. ऐसा हा वारसा संतांनी मांडला, भरून व्यापला म्हणे शिवा. ऐसा हा वारसा संतांनी मांडला, भरून व्यापला म्हणे शिवा. आणि हा जो वारसा आहे हा संतांनी दिलेला आहे, तोच आम्ही थोडासा पुढे चालवण्याचा प्रयत्न केला. यात जर कोणाला वावगं वाटत असेल तर क्षमस्व, परंतु याचा विचार करण्यालायक आहे अशी धारणा आहे म्हणून हा उपद्व्याप किंवा हा शब्द प्रपंच करायचा प्रयत्न केला, इतकंच. भोग ना चुकले कुणा ते कर्माचे, फळ सुकृताचे जीवा लाभे. हे सुरुवातीला असंच म्हटलेलं होतं. जे काही सुकृत केलेलं आहे पूर्वजन्मामध्ये तेच इथे आपल्याला लाभतं. हे छोटंसं निरूपण म्हणा, अभंग म्हणा, ह्या दोन ओळी म्हणा, कविता म्हणा, जर आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपला आशीर्वाद असाच राहू द्या. रामकृष्ण हरी माऊली. धन्यवाद.